अमळनेर तालुक्यामधील मंगरुळ येथील एम I D C परिसरामध्ये तुषार चिंदू चौधरी वय सदोतीस राहणार मारवड तालुका अमळनेर हल्ली मुक्काम प्रताप मिल अमळनेर या तरुणाचा मृतदेह शुक्रवारी सहा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता आढळल्यानं खळबळ उडाली होती. अनैतिक संबंधांमधून संबंधित तरुणाचा खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली. त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे फरार झालेला संशयित आरोपी प्रियकर सागर चौधरी वय पस्तीस राहणार दोंडाईचा जिल्हा धुळे आणि मैताची पत्नी पूजा तुषार चौधरी राहणार प्रताप मिल अमळनेर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आज सकाळी अंदाजे साडेसात वाजता मंगरुळ येथे एका पुरुष इसमांचा बॉडी इथं सापडलेल्या होत्या आणि लोकांकडनं माहिती पडल्यानंतर पोलीस इथं पोहोचलेलं आहे आणि त्या बॉडीचं ओळख पटलेलं आहे. त्या त्यांचं नाव आहे तुषार चिंदू चौधरी असं यांचं नाव आहे, जे माहिती इसमांचा. आम्ही त्यांच्या घरच्या लोकांचा आम्ही संपर्क केलेला आहे. संपर्क केल्यानंतर त्यांच्या घरच्या लोकांचा फिर्यादीवरून अनोळखी माणसांनी त्यांना मर्डर केलेलं आहे असा आम्ही गुन्हा दाखल केले होते. आणि काल रात्री अंदाजे साडेनऊ वाजता घराच्या बाहेरून काहीतरी कामानिमित्त दहा मिनिटात येतो म्हणून सांगून बाहेर पडल्या होत्या आणि काल रात्रभर तर घरी आलेलं नाही आहे आणि सकाळी आज सकाळी त्यांचा प्रेत सापडलं होत्या. आणि तिथे पूर्ण विषयावर आम्ही तपास चालू करत असताना चालू करत असताना म्हणजे एका माणसा जे धुलेमधलं दोंडाईचं राहणाऱ्या माणसं यांना मर्डर केलेलं आहे याविषयी आम्हाला खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. त्याचं नाव आहे सागर राजू चौधरी, वय तीस वर्ष. आणि ह्याचं अजूनही विचारपूसमध्ये अधिक विचारपूसमध्ये ही माहिती पडलं की ही जे माहिती आहे त्यांचं वाईफ पूजा पूजा चौधरी ह्यांचं आणि सागर हे दोघांचं इलिसिट अफेअर होत्या. इलिसिट अफेअरमधून ह्या मर्डर झालेलं आहे असं माहिती पडलं.
सर, कशाने मर्डर केलेला आहे?
हेड इंजुरी आहे, म्हणजे नेमका कोणता वेपन वापरलेला आहे, दगड वापरला असं आम्हाला आत्ता प्रथमदर्शनी समजतं आहे. पण अजूनही म्हणजे आत्ताच आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. नेमका कोणता वेपन वापरला आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये माहिती पडतील.
सर, याच्यात आरोपी किती आता टोटल?
सध्या दोन आरोपी आहे, ते दोन्ही नाव आपल्याला आत्ता सांगितलं होतं, सागर बापू चौधरी आणि पूजा चौधरी.
पूजा चौधरी त्यांची वाईफ.
पूजा चौधरी मैतांचा वाईफ आहे.